नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम वाडी वस्ती तांड्यावर हरित क्रांती घडवून आणण्यासाठी ज्यांनी अथक प्रयत्न केले, असे हरित क्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री आदरणीय वसंतरावजी नाईक साहेब, दुसरे मुख्यमंत्री सुधाकररावजी नाईक साहेब यांना विशेष वंदन करतो. आज भटक्या मुक्तांचा दिवस, आदरणीय गुरुवर्य शरदजी ढोले साहेब, मी प्रोटोकॉल तोडून उभा आहे तुमच्या समोर, पण आमचे नेते आदरणीय किसन भाऊंना मी काल विनंती केली होती आणि जवळपास पन्नास पेपरमध्ये या संदर्भात बातम्या पण छापून आलेल्या आहेत. यात महाराष्ट्रातील तमाम भटक्या मुक्तांचे डोळे आजच्या या कार्यक्रमाकडे लागलेले आहेत. त्याचं कारण एवढंच आहे की जरी या देशाला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला मिळालं असेल साहेब, परंतु पाच वर्ष उशिरा एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी या देशातील भटके मुक्त स्वतंत्र झाले. त्यांच्या हातातल्या गुलामीच्या बेड्या ज्या इंग्रजांनी घातल्या होत्या त्या तोडण्याचं काम एकोणीसशे बावन्न साली तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलालजी नेहरू यांनी केलेलं आहे. एक मोठा कार्यक्रम आजच्या दिनी सोलापूर या ठिकाणी घेण्यात आलं आणि तेव्हापासून असं एक सांगण्यात आलंय की तुम्ही आजपासून विमुक्त झालात. विमुक्त म्हणजे तुम्ही मुक्त झालात. इंग्रजांनी या कपाळावर अठराशे एकाहत्तर साली क्रिमिनल म्हणजे गुन्हेगारी जमातीचा एक शिक्का मारला होता. बावन्न साली तो थोडासा आम्हाला एक समाधान करण्याचा निर्णय झाला. आदरणीय शरदजी, जास्त बोलणार नाही मी, इतिहासात पण जाणार नाही, परंतु या अठ्याहत्तर वर्षामध्ये देशात आणि राज्यात अनेक पक्षाचे सरकारे आले, अनेक नेत्यांनी सत्ता भोगली, परंतु भटक्या विमुक्तांच्या व्यथा आणि वेदना जाणून घेण्याचं काम आतापर्यंत कुठल्याच पक्षाने आणि नेत्यांनी केलं नाही. आम्हाला अतिशय गर्वाने सांगावंसं वाटतंय, आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि महाराष्ट्रातले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी प्रथम आमचे दुःख समजून घेतले आणि त्या दुःखावर रामबाण इलाज शोधून काढण्याचे काम आताचं महायुती सरकार करते.
त्याची परतफेड महाराष्ट्रातील ओबीसी भटक्या मुक्तांनी बऱ्यापैकी केलेली आहे. बाबूसिंगजी महाराज साहेब, आज आपण पाहतोय महाराष्ट्रात उभी फूट पडलेली आहे, सामाजिक तेढ निर्माण झाली. एक माणूस दुसऱ्या माणसाला नीट बोलत नाही, एक समाजाचा नेता दुसऱ्या समाजावर गरळ ओकण्याचं काम करतोय, आरोप करण्याचं काम करतोय. अशा बिकट परिस्थितीमध्ये दोन हजार चोवीस ला जी विधानसभा झाली, एक मोठा समाज पक्ष आणि नेतृत्वाच्या विरोधात गेला. या भटके विमुक्त आणि ओबीसीने या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणण्यासाठी जीवाचं रान केलेलं आहे. आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते वाडी वस्ती तांड्यावर जाऊन देवाभाऊनी केलेलं काम, देवेंद्रजी आणि नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलेलं काम आम्ही प्रत्येक ठिकाणी सांगितलं. त्यांची मानसिकता बदलली. खरं म्हणजे अठ्याहत्तर वर्षामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, या पक्षांनी फक्त चॉकलेट देण्याचं काम केलं समाजाला, फक्त चॉकलेट. विकासाच्या योजना कुठल्याही राबविल्या नाही. काल रात्री सुद्धा आदरणीय माझे नेते रामेश्वर भाऊ यांनी सांगितलं, आज देखील त्यांनी प्रस्ताविक भाषणामध्ये सांगितलंय की देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महायुती सरकारने खऱ्या अर्थाने भटके मुक्त आणि ओबीसीच्या वेदना जाणून घेतल्या. आज आमचा भटक्या मुक्त गावात घर नाही, शिवारात शेत नाही आणि मतदार यादीत देखील नाव नाही, परंतु तो या देशाचा रहिवासी आहे. अशी परिस्थिती आहे सुनील महाराज. म्हणून अशा भटक्या मुक्तांना शोधून काढून त्यांना रहिवासी दाखला देण्याचं काम, त्यांना राशन कार्ड देण्याचं काम, त्यांना आयुष्यमान भारत कार्ड देण्याचं काम, त्यांना ज्या ज्या कास्ट सर्टिफिकेट जातीचा दाखला देण्याचं काम महायुती सरकार करत आहे. काल परवा तो जी आर निघाला, देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे तर आभार आम्ही आम्ही आभार मानतोच, परंतु आमचा वकील बिगर पैशाची वकील करणारा आमचा नेता रामेश्वर भाऊ नाईक, त्यांच्या नावाने एकदा जोरदार. एवढी तळमळ असावी का बंजारा समाजाच्या बाबतीत? रामेश्वर भाऊ करतात. भाऊ, आता तुम्ही माझ्यापेक्षा वयाने छोटे, परंतु तुमचं काम आभाळा एवढं मोठं आहे. तुमच्या नेतृत्वाला कोणाची नजर लागू नये. तुमच्या खांद्याला खांदा देऊन आदरणीय किसन भाऊ राठोड जवळपास दोनशे कोटी, आदरणीय शरदजी जबाबदारीने बोलतोय, दोनशे कोटी या माणसाने स्वतःच्या मेहनतीच्या पैशातून खर्च केला.
आणि बारा तेरा धार्मिक स्थळं निर्माण केली. लाखो लोक त्या ठिकाणी जातात, श्रद्धेने माथा टेकतात, देवाकडे प्रार्थना करतात. सामाजिक एकजूट निर्माण होत आहे. माझी विनंती आहे, या भटके मुक्तांनी बंजारा समाजाला आपण अंतर देऊ नका. बंजारा समाजाला जर बंजारा समाजाला जर तुम्ही जीव लावला तर हा बंजारा समाज तुमच्यावर जीव ओवाळून टाकेल. भविष्यात देखील ही सामाजिक ताकद आपल्या सोबत आता आलेली आहे. किसन भाऊ आज सामान्य कार्यकर्ता किंवा नेता नाहीये. फार कमी लोकांनी त्यांना जवळून ओळखलंय. उलट्या काळजाचा माणूस हा हा माणूस तुमच्या सोबत आहे. आता ज्या त्या ठिकाणी भाजपा आणि भाजपा, येणाऱ्या काळात देखील भाजपचं सरकार आम्ही आणणार, कारण की हे सरकार आम्हाला आमचं वाटते. हे सरकारने आमच्या सुखदुःखाच्या गोष्टी ऐकून घेतल्या, ऐकूनच घेतल्या नाही तर ते दुःख दूर करण्यासाठी अनेक योजना सुरू केल्या. माझं आयुष्य गेलं शरदजी, पस्तीस वर्षापासून मी बोलतोय की प्रत्येक तांड्यावर स्वतंत्र ग्रामपंचायत झाली पाहिजे. राष्ट्रवादीच्या काळात बोंबलतो, ज्या ज्या सरकार आली त्या त्यावेळेस आम्ही बोंबललो, परंतु आमची हाक त्या मुख्यमंत्र्याच्या कानापर्यंत गेली नाही. सर्वप्रथम आमचा प्रवेश ज्यावेळेस झाला त्यावेळेस आम्ही अतिशय नम्र होऊन देवा भाऊसोबत बोललो होतो की देशातील बंजारा समाजाचा जर चेहरा मोहरा बदलायचा असेल तर तो समाज स्वतंत्र झाला पाहिजे. अठ्याहत्तर वर्षामध्ये आमच्या जातावर गावातील धनदांडगे आणि जातदांडगे लोक बसलेले आहेत. आम्हाला खऱ्या अर्थाने त्यांच्यापासून संरक्षण पाहिजे होतं. तर मार्च तेवीस ला जो निर्णय झाला स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापन करण्यासाठी, त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करतो, आभार मानतो. राष्ट्रीय बंजारा परिषदेचे लाखो कार्यकर्ते महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात ही संघटनेचा विस्तार झालेला आहे. हे सर्व संघटनेचे लोक भाजपा आणि मित्र पक्षासोबत आहे. या गोष्टीचा मला विशेष आनंद आहे. अधिक बोलत नाही. या भटक्या मुक्तांना साहेब, हा समाज अतिशय अस्वस्थ झालेला आहे. आदरणीय शरदजी, सध्या जे वातावरण चालू आहे मुंबईत तुम्ही बघता, हे वातावरण बघता भटके मुक्त आणि ओबीसी घाबरलेले आहेत की आमच्या अधिकारावर गदा येते का. तुमच्याकडून एक एकच शब्द पाहिजे, तुम्ही आमची तरफदारी देवाभाऊकडे करा की ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागला नाही पाहिजे. तुम्हाला इतर समाजाला काय द्यायचं ते द्या, तो तुमचा अधिकार आहे, परंतु आम्हाला ते आरक्षण एक सुरक्षा कवच आहे आमच्याकडे. ते आरक्षण जर आमच्या हातातून गेलं तर या देशातील एकही बंजारा समाजाचा कार्यकर्ता साधा ग्रामपंचायत सदस्य होणार नाही, सरपंच होणार नाही, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य आणि सभापती अध्यक्ष होणार नाही. हे जर नसेल तर आमची लाखाची संख्या काय कामा, पुन्हा एकदा आम्हाला गुलामीकडे जावं लागेल. या गुलामीच्या बेड्या बावनला तुटल्या, अजून एकदा आमच्या हातात गुलामीच्या बेड्या येत का येत आहेत का, हे भीती आमच्या मनामध्ये आहे. म्हणून हे आमचं सुरक्षा कवच सुरक्षित ठेवा आणि बंजारा समाजाचे जे जे काही सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय प्रश्न आहे, आदरणीय शेलाजी आमची बाजू मुख्यमंत्र्यांकडे मांडा आणि ते संरक्षण आम्हाला द्या. दुसरी गोष्ट, मराठवाडा हा लोकसंख्येने सगळ्यात मोठा आहे. तसा बंजारा समाज महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्हा तालुक्यात आहे, परंतु मराठवाड्यामध्ये सगळ्यात मोठ्या संख्येने बंजारा समाज आहे. दुर्दैवाने या भागातील मराठवाड्यातील बंजारा समाजाला राजकीय प्रतिनिधित्व मिळालं नाही. आमदार खासदार रामेश्वर भाऊ आमच्याकडे निवडून नाही आले, म्हणून तुमच्याकडे आमची मागणी आहे, येणाऱ्या काळामध्ये या भागातून देखील एखादा चेहरा शोधून काढा, त्याला आशीर्वाद द्या आणि समाजाच्या प्रश्नासाठी लढण्यासाठी त्याला विधानसभा असेल, विधान परिषद असेल, राज्यसभा असेल या ठिकाणी पाठवावं, एवढीच विनंती करतो. आजच्या भटक्या विमुक्त दिनाच्या देशातील आणि राज्यातील तमाम भटक्या विमुक्तांना हार्दिक शुभेच्छा, आपणा शुभेच्छा. मंचावरील तमाम नेत्यांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय सेवालाल, जय श्रीराम.
जय श्रीराम.
वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा.
मातरम, मातरम. जय.